रात्रीचा प्रवास हा तसा खूप थरारक असतो, पण कधीकधी तो जीवावर सुद्धा बेतू शकतो. ही गोष्ट आहे रवीची. रवी आपल्या कामाच्या निमित्ताने पुण्यावरून साताऱ्याला निघाला होता. रात्रीचे 12 वाजून गेले होते. मुख्य रस्त्यावर काहीतरी काम सुरू होते, त्यामुळे वेळ वाचवण्यासाठी रवीने जवळचा रस्ता निवडला. तो रस्ता एका नदीच्या काठावरून जात होता. आजूबाजूला मिट्ट काळोख होता. रस्त्यावर दिवे नव्हते. फक्त रवीच्या गाडीचे दिवे त्या अंधाराला चिरत पुढे जात होते. बाहेर रातकिड्यांचा कर्कश असा आवाज येत होता आणि रवी एकटाच गाडी चालवत होता. साधारण 4-5 किलोमीटर आत आल्यानंतर एक जुना पूल लागला. तो पूल खूप अरुंद होता आणि नेमकं त्या पुलाच्या जवळ आल्यावर रवीच्या गाडीने एक झटका दिला आणि गाडी अचानकपणे बंद पडली. रवीने 2-3 वेळा चाबी फिरवून बघितली, पण गाडी सुरू नाही झाली. गाडीचे इंजिन पूर्णपणे शांत झाले होते. इतक्या रात्री अशा निर्जन ठिकाणी गाडी बंद पडणं हे काही चांगलं लक्षण नव्हतं. रवी गाडीतून खाली उतरला. गाडीचे इंजिन गरम झाले होते. त्याला वाटले रेडिएटरमध्ये पाणी टाकावे लागेल. त्याच्याकडे पाण्याची बाटली नव्हती. रवीने पुलाच्या कठड्यावरून खाली वाकून बघितले. खाली नदी संथ वाहत होती. पाण्याचा खळखळाट आवाज स्पष्ट ऐकू येत होता. अचानक रवीला कोणीतरी असल्याचा भास झाला. त्याने मोबाईलचा उजेड खाली मारला. त्याला दिसले की पुलाच्या खाली नदीच्या पात्रात एका मोठ्या दगडावर एक माणूस बसला आहे. त्या माणसाने पांढरा सदरा घातला होता. तो पाण्यात पाय सोडून शांत बसला होता. रवीला थोडे हायसे वाटले. त्याला वाटले गावातलाच कोणीतरी असेल. रवीने वरून आवाज दिला, "हो काका, जरा वर येता का? मला थोडी मदत हवी आहे."
पण त्या माणसाने मान फिरवली नाही. तो तसाच शून्यात बघत राहिला. पण थोड्या वेळाने तिथून एक आवाज आला. तो आवाज त्या माणसाचा वाटत नव्हता, तर खोल विहिरीतून आल्यासारखा घुमत होता. तो म्हणाला, "पाणी हवंय का?" रवी दचकला, पण अजून त्याने तर पाणीच मागितले नव्हते. मग याला कसे समजले? रवी म्हणाला, "हो, गाडी थोडी गरम झाली आहे. पाणी मिळेल का?" तो माणूस दगडावरून उठला. पण जेव्हा तो उभा राहिला, तेव्हा रवीच्या लक्षात आले की त्या माणसाची उंची सामान्य माणसापेक्षा खूप जास्त होती आणि त्याचे हात गुडघ्याच्या खालीपर्यंत लांब होते. तो माणूस म्हणाला, "खाली ये, पाणी घेऊन जा." रवीला खाली जावेसे वाटत नव्हते, पण गाडी चालू करायची होती. तो पुलाच्या बाजूने खाली नदीच्या पात्रात उतरला. जसा तो पाण्याच्या जवळ गेला, त्याला एक विचित्र, कुबट असा वास येऊ लागला. जसा चिखल आणि कुजलेल्या पानांचा वास, तो तसा वास होता. रवी पाण्याच्या काठावर उभा होता. तो माणूस आता पाण्याच्या मधोमध उभा होता. रवी त्याच्या दिशेने दोन पावले पुढे गेला आणि इथेच त्या गिऱ्ह्याने आपला खेळ सुरू केला. रवीला अचानक दिसले की तो जमिनीवर नाही, तो तर पाण्याच्या खाली आहे. त्याच्या आजूबाजूची जमीन गायब झाली आहे. त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्याला वाटले तो बुडतोय. हा निव्वळ भास होता. गिऱ्हा माणसाशी असाच खेळ खेळतो. रवीने हातपाय हलवायला सुरुवात केली. वाचवा, कोणीतरी वाचवा. पण त्या आवाजाचा बाहेर आवाज येत नव्हता. त्याला समोर तो माणूस दिसत होता. आता त्या माणसाचा चेहरा स्पष्ट झाला होता. त्याला चेहराच नव्हता. तो चेहरा एखाद्या गुळगुळीत दगडासारखा होता. त्याचे डोळे लाल निखाऱ्यासारखे होते. तो गिऱ्हा विचित्र आवाजात हसत होता. त्याचे लांब हातपाय पकडण्यासाठी पुढे आले. रवीला समजले की हा आपला शेवट आहे. त्याच्या अंगावर भीतीचे कापरे भरले.
रवीचे पाय जड झाले. तो गिऱ्हा त्याला खेचत होता. पण तेव्हाच रवीला त्याच्या आजीचे एक वाक्य आठवले, अशा वाईट शक्तींना फक्त एकच गोष्ट हरवू शकते, लोखंड. रवीने खिशात हात घातला. त्याच्या हाताला गाडीची चावी लागली. त्या गाडीची चावी जुन्या पद्धतीची जाड लोखंडाची होती. रवीने विचार करण्यात वेळ घालवला नाही. त्याने आपली सर्व ताकद लावून ती चावी त्या गिऱ्ह्याच्या दिशेने फेकून मारली. जशी ती लोखंडी चावी त्या गिऱ्ह्याला लागली, एखाद्या गरम तव्यावर पाणी पडल्याचा आवाज यायला लागला आणि एक मोठा आवाज झाला आणि सेकंदात डोळ्यासमोरचे चित्र बदलले. रवीने डोळे उघडून पाहिले. तो पाण्यात नव्हता. तो पुलाच्या खालीच उभा होता, पण कोरड्या जमिनीवर. पाणी त्याच्यापासून 10 फूट लांब होते. तिथे कोणताही माणूस नव्हता. फक्त रवीची चावी एका दगडावर पडली होती. रवीला दरदरून घाम फुटला. त्याने धावत जाऊन ती चावी उचलली आणि गाडीकडे पळाला. त्याचे हात थरथरत होते. त्याने कशीबशी गाडी चालू केली आणि त्याचे नशीब, मगाशी जी गाडी अजिबात चालू होत नव्हती, ती आता पहिल्याच प्रयत्नात चालू झाली. रवीने गाडी मागे घेतली आणि तो सुसाट वेगाने मुख्य रस्त्याला लागला. त्या रात्री तो घरी गेला नाही, तर एका सुरक्षित ठिकाणी तो थांबला. दुसऱ्या दिवशी त्याला खूप ताप आला. गावाकडच्या लोकांनी त्याला सांगितले की, भाऊ, तुम्ही खूप नशीबवान आहात. त्या पुलाखाली गिऱ्हा आहे. तो रस्ता चुकलेल्यांना असाच अडवतो. तुमच्याकडे ते लोखंड होते म्हणून तुम्ही वाचलात. रवी आजही जेव्हा त्या रस्त्याची आठवण काढतो, तेव्हा त्याच्या अंगावर काटा येतो. त्यानंतर त्याने ठरवले की कितीही उशीर झाला तरीही चालेल, पण त्या दिवशी रात्री कधीही वाट मार्गाने जायचे नाही.